भारती मावशीचं वय वाढलंय फक्त. <laughs> तिच्या येते असं सगळे सीन करायला, कोणाला मारायचं असेल, तुडवायचं असेल तर मजा येते. खरंच ऍक्टर आणि पोलीस ह्या दोन माणसांना सण वार काही नसतात, स्वतःचं घर दार काही नसतं. ते आपल्या बाबांची खूप इच्छा होती की मी पोलीस बनावं खऱ्या आयुष्यामध्ये. आपल्या अ, जसे पोलीस लोकांसाठी जगतात तसे ऍक्टर प्रेक्षकांसाठी जगत असतात. आणि कोणतरी धरतात आणि त्याची एवढी मजा घेतात की तो रडला पाहिजे समोरचा माणूस. मी मुळातच मस्तीखोर आहे. लहानपणापासून मी खूप पोरं तुडवली आहेत. <laughs> मुलं आली होती बाईक वरून आणि त्यांनी हात ना, एखाद्या मुलीला हात लावण्याचा अधिकार नाहीये तिला न.
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi चस्कावर. तर इन्स्पेक्टर मंजू आपल्या भेटीला येते आणि भारती मावशी माझ्यासोबत आहे, जी की भाग्यश्री जोईल. कशी आहेस तू?
मी एकदम मजेत, तू कशी आहेस?
मी मस्त. <laughs> ह्या मुलीचा ना खरं सांगू तर नवरात्रीचे उपवास सुरू आहेत. नऊ दिवस या मुलीने उपवास केले आहेत, पण एनर्जी बघा, इथे आल्यापासून नुसती हसवते, एकावर एक विनोद. कुठून आणतेस ही एनर्जी एवढी?
मुळातच आहे माझ्या ते सगळं. <laughs> वेगळं काही करावं नाही लागत मला त्यासाठी, लोक असतात.
लोक हसतात आणि तिला ते करता येतं, म्हणून फॅन्स वाढतात तुझे दिवसेंदिवस आणि ते वाढत राहू देत तसेच आणि छानपैकी अशी मालिका मिळत राहू दे. आणि ही मालिका जेव्हा कळली की आपली एक मालिका, खरं तर मी प्रेक्षकांपासून लपवलं असं मला वाटतंय, की लपवलं की ही मालिका बंद होते आणि दुसरी मालिका घेऊन येतोय वगैरे.
अ, मुळात मालिका बंद नाही झालीये, मा- मालिकेने लीप घेतलीये, त्यामुळे आम्ही काही फसवलेलं वगैरे नाहीये.
हा,
हे काही सांगता त्यांचं ऐकू नका प्लीज. <laughs> आम्ही लीप घेतलीये.
म्हणजे पोस्ट टाकली या मुलीने.
हा, कारण की एक पर्व संपलं, मी ट- लिहिलंय खाली की एक पर्व संपले, दुसरं पर्व सुरू झालंय.
हा, पोस्ट टाकली या मुलीने आणि त्याच्यानंतर हा.
लीप घेतली होती आम्ही, तर तीन वर्षाची लीप आहे. आणि अं, छान पुढे सिरियल सरकली आहे. अं, पुढे छान स्टोरी आहे जी तुम्हाला बघावी लागेल, तर तुम्हाला कळेल काय आहे ते. आणि प्लीज जसं आधीच्या सिरियलला प्रेम देत होतात तसंच आत्ताही प्रेम द्या.
नक्कीच. आणि भारती मावशीवरती प्रेम आहे. बरं, खास काही बदल झालेत का या कॅरेक्टरमध्ये?
अ, भारती मावशीचं वय वाढलंय फक्त <laughs> तीन वर्षांनी. अ, भारती मावशीमध्ये काहीच बदल झालेला नाहीये. फक्त एक झालंय की माझं प्रमोशन झालंय, मी आता सिनियर आहे तिथे. आणि अ, मजा येते कारण की माझ्यावरती आता फक्त मंजू आहे. बाकी सगळं मी हँडल करते, सगळ्यांना डॉमिनेट करत असते तिकडे मी. चांगली आहे भारती मावशी, मुळातच तशीच आहे अजून सुद्धा जशी ती आधी होती.
बरं, पण भारती मावशी या वेळेला काही खास इंगा वगैरे दाखवताना दिसणार आहे का? काही स्पेशल असणार आहे का गोष्ट?
दिसू शकतं आता, डिपेंड्स पुढे स्टोरी कशी सरकते किंवा काय वाटायला येत आहेत सीन आपल्या. मला तर मजा येते असं सगळे सीन करायला, कोणाला मारायचं असेल, तुडवायचं असेल तर मजा येते. <laughs> <laughs>
व्हायलन्स?
व्हायलन्स नाही म्हणू शकत, पण ते गुंड असतात ना, ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना मारतो आम्ही. सो आणि असे सीन वाटायला येणं म्हणजे ॲज अ आर्टिस्ट मी स्वतःला भाग्यवान समजते, कारण की अ, फार कमी लोकांना असं एक तर पोलिसांचं कॅरेक्टर आपण जगतोय आणि पोलिसांचं कॅरेक्टर करता करता मला एक गोष्ट कळली आहे की खरंच ऍक्टर आणि पोलीस ह्या दोन माणसांना सण वार काही नसतात, स्वतःचं घर दार काही नसतं. ते आपल्या अ, जसे पोलीस लोकांसाठी जगतात तसे ऍक्टर प्रेक्षकांसाठी जगत असतात.
नक्कीच. ही खरं तर मोठी गोष्ट बोलून दाखवलीस तू आता, कारण जाता येत नाही तुम्हाला. आता इथे साताऱ्यात शूट सुरू आहे, तू राहणारी मुंबईची आहेस, त्यामुळे पूर्ण फॅमिली मुंबईची आहे. अनेकदा गाठभेट होत नाही या मालिकेच्या निमित्ताने, पण जेव्हा हे अशी मस्तपैकी ड्रेस घालतेस, तयार होतेस, स्वतःला आरशात बघतेस, काय सांगतेस?
अ, ह्याच्यावरती एक माझ्याकडे स्टोरी आहे ऍक्च्युली. माझ्या बाबांची खूप इच्छा होती की मी पोलीस बनावं खऱ्या आयुष्यामध्ये आणि ते नाही झालं, कारण की मला ऍक्टिंगच करायची होती. सो ते म्हणतात ऍक्टिंग का होईना, मी तुला युनिफॉर्म मध्ये बघितलं, मला फार छान वाटतंय त्या गोष्टीसाठी.
अरे वा, म्हणजे पप्पांकडून कॉम्प्लिमेंट मिळालेली खूप मस्त आहे कॉम्प्लिमेंट.
कॉम्प्लिमेंट.
बरं, अ, इथे इथलं वातावरण असं मस्तपैकी भाग्यश्री जगते आता, हे कसं वाटतंय तुला आणि काय अ, मजा करतेस कोणासोबत जास्त?
मजा म्हणायचं गेलं तर सगळ्यांबरोबरच करते ऍक्च्युली. सगळेच एकदम फन लव्हिंग आहे तिकडे. मजा मस्ती आहे, कोणाची तरी टिंगल उडव, एक जण कोणतरी धरतात आणि त्याची एवढी मजा घेतात की तो रडला पाहिजे समोरचा माणूस. इथे होतं असं कधी कधी. अं, निसर्ग खरंच साताऱ्याचा खूप सुंदर आहे. आम्ही आधी साताऱ्यात शूट करत होतो आणि आता आम्ही वाईमध्ये शूट करतो. वाईमधलं अजून गार आहे वातावरण इथे आणि मी मूळची मुंबईची आहे. मला ऍक्च्युली मुंबईचं वातावरण जास्त आवडतं. अं, म्हणजे हे सुद्धा आवडतंय, पण मी मुंबईला मिस करते, कारण की मला ती फास्ट लाईफ जगायची. इकडे सगळं निवांत आहे. सगळे निवांत असतं तिकडे, शांत. म्हणजे ती पण लाईफ चांगलीच आहे, पण मुंबईची लाईफ जरा <laughs> जास्त चांगली वाटते.
जरा जरा
मुंबईची माणसं नाही ऍडजस्ट करू शकत. तू तुला तू स्वतः पण मुंबईची आहेस.
नाही, नाही जमत खरंच.
तू अं, महिनाभर पंधरा दिवस मी राहू शकते, पण मी मध्ये मध्ये पळत असते, जशी सुट्टी मिळते तशी मुंबईला.
हो हो नाही. हो, कारण ते आपलं फास्ट असं आयुष्य फास्ट फास्ट चालत असतं ना, ते इथे जरा इतकं शांत का होतंय आणि इतकं हळू का आहे हे?
हा, आणि आवाज न ऐकण्याची सवय नसते, इतकं शांतता असतं, असं वाटतं की भाई एकटे पडलोय का कुठेतरी, असं होतं मला एका पॉइंटला.
पण आता तू त- थोड्या वेळापूर्वी जे म्हणालीस की व्हायलन्स वगैरे असं म्हणजे कॅरेक्टर तुला आलंय, पण खऱ्या आयुष्यात भाग्यश्रीने कधी फायटिंग केली का?
हा. <laughs> अ, मी खूप केलंय ऍक्च्युली. म्हणजे मी मुळातच मस्तीखोर आहे. लहानपणापासून मी खूप पोरं तुडवली आहेत. <laughs> म्हणजे शाळेमध्ये तर माझ्याकडून रोज कंप्लेंट यायच्या बाबांना की आज मी कोणाला तरी मारलंय.
हा.
हो हो. पण मी विनाकारण नाही मारायचे कोणाला. मला काही असं दा- जाणवलं की त्रास देतायत किंवा काही करतायत तर मी ह्या गोष्टी करायची. मी अजूनही तशी आहे, पण व्हायलन्स नाही म्हणू शकत, पण सडेतोड उत्तर देऊ शकतो, स्वतःची सेफ्टी करू शकतो आणि कोणी असा गैरवापर नाही करू शकत आपला. तसे आहोत.
एखादा किस्सा सांग ना.
केलेस.
कॉलेजमध्ये होते, अ, अकरावीला इस्माईल युसुफ कॉलेजला होते मी आणि अ, साडी डे होता आमचा. मी अ, साडी नेसले होते आणि आता ते बोलणं चुकीचं, एक दोन मुलं आली होती बाईकवरून आणि त्यांनी हात लावून ती गेली, तर मी माझी पायात हिल होती ती मी फेकून मारली होती त्यांना, ते पडले होते खाली. तर माझं म्हणणं आहे की काच ना एखाद्या मुलीला हात लावण्याचा अधिकार नाहीये. तिला न विचारता, तिच्या परमिशन शिवाय तुम्ही तिला नाही हात लावू शकत. सो हे सगळं केलंय मी, पण ठीक आहे. <laughs>
खऱ्या आयुष्यात सुद्धा तिने मस्त इंगा दाखवलाय.
विनाकारण नाही करत मी काहीच, उगाच नाही करत, त्रास दिल्यावरतीच करते मी.
उगाच. हा, इंगळी येते डसते मस्तपैकी.
<laughs>
खरंच भारी भारी आहेस तू. खऱ्या आयुष्यात सुद्धा तितकीच अशी मस्तपैकी फन लव्हिंग आहे जसं तुझं कॅरेक्टर आहे खऱ्या अर्थाने. मालिकेत मजा येईलच, नवी काय काय घेऊन येते आणि पुढे ब- बघूच अजून काय भारती मावशी एन्जॉय करते, अजून काय स्पाइस ऍड करते या स्टोरीमध्ये. Thank you so much तुला आणि असंच मनोरंजन करत राहा.
Thank you, तू मला इंटरव्ह्यू साठी बोलवलंस आणि तू माझा इंटरव्ह्यू घेतलास मुळात. आणि अ, संध्याकाळी आठ वाजता एकोणतीस सप्टेंबर पासून इन्स्पेक्टर मंजू पाहायला विसरू नका, फक्त आपल्या सन मराठीवर. आणि खूप प्रेम द्या. Thank you.
Thank you.
<laughs>